इकडची जी फिलिंग आहे म्हणजे तुम्ही राहायला आहे, स्टाफ वगैरे एकदम फॅमिली फिलिंग येते, असं वाटतं आपल्याच घरचे आहेत, असं नाही तुला उठवते की नाही. जास्त करून लोक मला वाटतं वरतीच राहतात, त्यामुळे तरी हे असं यूज मध्ये अजून तरी नाही जास्त. मी एकटाच जातोय खरं. असा लहानसा डोंगर आहे आणि त्याच्यावर त्यांनी कृषी पर्यटन बांधलं गेलंय, छान असं बांधलंय आणि मागेच अशी नदी आहे, वा, आणि त्याच्या मागे शेती. तू थोडी येते, आम्ही येतोय नाही, तुझा नाही शॉर्ट.
मला तर तुम्ही सांगा. इकडे आमचं कसं आहे, आमचं साडेबारा एकरची जागा आहे ना, त्यात आम्ही Konkan वसवण्याचा प्रयत्न आहे. जवळजवळ सव्वाशे ते दीडशे आमचे आंबे आहेत, सत्तर ते ऐंशी चिकू आहेत, तर आमचा तीन चार टन चिकू निघतो. भात लावलेला आहे, आता आम्ही आमच्या भाज्या चालू केल्या. का लोकांना हे आवडतंय. कसं आहे म्हणजे आमचा कन्सेप्ट काय आहे की तुम्ही तुमच्या नेहमीच्या हेक्टिक लाईफमध्ये रहदारीतून, तुमच्या कामकाजातून, तुमच्या त्रासातून दोन क्षण निसर्गाच्या सानिध्यात घाला. जेव्हा तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात येता तेव्हा तुम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळते वेगळी. आणि का असतं, प्रत्येकाची इच्छा असते की जे आपण दान देतोय ते कुठल्या तरी चांगल्या हातात गेलं, त्याच्यामुळे ते वाट बघत असतात. आमच्याकडे छोटे छोटे पाडे आहेत जे अजूनही गरीब आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या हातात ही चांगलं म्हणून म्हणून आमचे आमच्याकडे कर्मचारी आहेत, ते स्वतः रोटरी क्लबवाले माझ्याकडे येतात. मग काय चादर, कपडे, दिवाळीच्या वेळेला कपडे, फराळ, मुलांसाठी पुस्तकं आम्ही त्यांना घेऊन जातो आणि त्यांच्या त्यांना एक चांगल्या हातात दान पडतं. म्हणजे नुसतं म्हणजे सामाजिक बांधील किंवा जिल्हा परिषद शाळा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत आठ आणि सूर्योदय झालाय. बाहेर आपण बाहेर जाऊया, बाहेर ते सगळेच. तर शुभ प्रभात मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आपला रोहिणी कृषी पर्यटनवर. कालचा दिवस तुम्ही पाहिला असेल कसे आम्ही आलो, डेकोरेशन केलं, थोडं सेलिब्रेशन झालं आणि सेलिब्रेशनच्या नंतरचा थोडा टाइम होता तो होता फॅमिली टाइम. सगळं काही जल्लोषात असं साजरं करण्यात आलं आणि त्यानंतर असं काही झालं की समजलंच नाही कधी आम्ही झोपलो कधी जेवलो. हे प्रत्येक पार्टीमध्ये होत असो, तो वेगळा विषय. तर वाजलेत आता आठ वाजून पंधरा मिनिटं बहुतेक. मोबाईल आता चार्जिंगला लावला आणि मी आहे बाहेर. झोपणार होतो पण म्हटलं की तुम्हाला सकाळचं क्लायमेट दाखवायचं की कसं झालंय. काल पाऊस पडून गेलेला आणि अजून सुद्धा थोडा पाऊस पडतोय. अजू मस्तपैकी झोका घेतोय. समोरच आमच्या डोंगर रांग आहे आणि सूर्याची कडा मस्त अशी बाहेर आली. जसं मी बाहेर आलो पाऊस आला. हा बघा.
मी, सौरभ, अज्जू, श्रुती, अवनी, विधी आणि प्रज्ञा इकडे एकांतामध्ये होतो आणि बाय, प्रिशा आणि प्रतीक हे खाली प्रभातमध्ये झोपले या कॉटेजमध्ये. तर कालच्या दिवसात आपण रूम टूर पण नाही दिली आणि काय कसं आहे ते पण नाही सांगितलं. पण एक सांगायला गेलं की इकडची जी फिलिंग आहे, म्हणजे तुम्ही राहायला स्टाफ वगैरे एकदम फॅमिली फिलिंग येते. असं वाटतं आपल्याच घरचे आहेत, असं नाही की तुम्ही आलात आणि चला आता तुम्हाला काय करायचं तर करा. त्यांनी रात्रभरपर्यंत आमच्या ज्या रिक्वायरमेंट्स होत्या त्यांनी त्या पूर्ण केल्या, जसं जमेल त्यांनी तसं. काही ठिकाणी असं होत नाही, म्हणजे असं ब-, पाहिलं नाही की एकदा तुमच्या आता चावी भेटली आम्हाला काय सांगायचं नाही. खूप छान अशी सर्व्हिस दिली आम्हाला त्यांनी. आता बस असं वाटतं इथे उभं राहावं आणि समोरचा हा नजारा बघत राहावं. मगाशी मी जस्ट उठलेलो तेव्हा ऊन होतं, पण आता पावसाला पण सुरुवात झाली आणि पाऊस नकोय आपल्याला, कारण आता माझ्याकडे ना बॅगेसाठी कवर आहे ना आणखी काय आहे असं की मी कवर करू शकेन, ना मला रेनकोट्स आणलेत आणि मेन म्हणजे बॅगेमध्ये लॅपटॉप आणलेला. मी म्हटलं की दोन तीन व्हिडिओ झाले इकडच्या तर डेटा कॉपी करत राहील. फर्स्ट पाऊस काही एक तासासाठी गेला ना आपण इथून भाईंदरला पोहोचू आपल्या घरी. असं चला आता फ्रेश होतो आणि भेटूया आपण. हे फोड ठप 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 ठप.
अरे चुप रे.
बघूया तुझ्यात केवढी ताकद आहे. सौरभला उठवते की नाही. उठतच नाही रे सौरभ, काय यार सौरभ उठतच नाही. एकांत. गुड मॉर्निंग, वाजले साडेदहा. आम्ही फ्रेश झालोय, ब्रश केला आणि भाऊजी थांबलेले इकडे. कुठे? या घराला नाव नाही दिलं, कुठे नाव दिलं लिहिलं नाही वाटत.
प्रभात.
ही होती दुसरी रूम प्रभात आणि ही होती एकांत. जर कोणी कपल येत असेल तर त्यांच्यासाठी ही रूम बेस्ट आहे. हा असा हॉल आहे, interior design अशी काही आहे. टू इन वन बाथरूम आहे, गिझरची सोय केली आहे आणि कमोड आहे. वा क्या बाथरूम आहे. इथे हँगरला पण लाकडाचं दिलंय, एकदम नॅचरल फील दिलाय सगळं. तर मित्रांनो आता इकडे मला वाटतं अजून पर्यटक येत आहेत, तर त्यासाठी हा रूम आम्हाला खाली करायला सांगितलंय, त्यामुळे खाली करतोय आणि आम्ही जातोय आता सगळे वर. मग तिथूनच आता चेकआउट करू सगळं आवरून आणि मग घरी. त्या अगोदर आम्ही खाली नदी आहे, नदी की ओढा, तो बघायला जातो. साडे पंधरा एकरच्या जागेमध्ये छान अशी लागवड केली, जसं की वरच्या साईडला चिकू आहेत, इथे आंबा, काजू आणि इथे एक हाऊस सुद्धा आहे. तर आपण अगोदर घर लॉक करूया आपण.
सनी, माझा फोन आहे का बघ तिकडे.
चला हो भाऊजी या खाली. बघूया आता आपल्याला खालचा नजारा कसा दिसतोय. त्या अगोदर आपण हे घर बघूया, खूप छान बांधलंय. कोणाला चिल आउट करायचं असेल रात्रीच्या पार्टीसाठी किंवा निवांत आनंद घ्यायचा असेल तर बेस्ट आहे असं हाऊस. वा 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 क्या बात आहे.
जास्त करून लोक मला वाटतं वरतीच राहतात, त्यामुळे तरी हे असं यूज मध्ये अजून तरी नाही जास्त. दोन खुर्च्या आहेत, कचरा कुंडी आहे आणि हे बघा अजून खाली जंगलाचा प्रकार. ऍक्च्युली ते ओढाच आहे, छोटी नदी म्हणू शकतो. आणि चिकूचं झाड पण आहे, त्याच्यावर चिकू आलेत. जरा जाऊया आपण खाली. असं नॉर्मल असताना आपल्याला शब्द आठवतात, पण ब्लॉग करताना शब्दच नाही आठवत. मी एकटाच जातोय खरं. हे फुलपाखरू बाबा, हा एकदम ना गावचा वास आला रे, गावी कसा सुगंध आहे पाऊस पडल्यावर मातीचा तसा. आणि चिकू फाईन चिकू, तुम्ही विरारच्या पुढे पालघर साईडला गेलात की तुम्हाला चिकू खूप पहावयास मिळतील. आता मला वाटतं सुरू झालेत, अजून प्रॉपर असे आले नाहीयेत. चला आपण वरती जाऊया. भाऊजी आले. हे बघ, हे पण मस्त होतं ना, पण एवढा लांब येणार कोण रात्री. <laughs> तर मित्रांनो जातोय आता खाली आपण नदीवर. ऍक्च्युली ते आहेत पायऱ्या, पण आता गवत वाढल्याने त्या ढाकल्या गेल्यात. पावसात तर भरत असेल ना हे पूर्ण?
हा. तरी एवढूशा पावसात पण ते नदीला पाणी आलंय.
हो ना, आलं पाणी. कालपर्यंत सुकलं असेल, पण दोन दिवसाच्या पावसात पण एवढं पाणी आलं. हो मस्त आहे रे. चुकून पण पाय घसरला ना,
डायरेक्ट डोकं आउट.
वा छान आहे. तर इथे आहे, मला वाटतं डोंगरावरच बांधलंय ना त्यांनी.
हा, पूर्ण डोंगरच आहे ना.
असा लहानसा डोंगर आहे आणि त्याच्यावर त्यांनी कृषी पर्यटन बांधलं गेलंय. छान असं बांधलंय आणि मागेच अशी नदी आहे. वा, आणि त्याच्या मागे शेती. ऍक्च्युली हा विभाग येतो पालघर जिल्ह्यात विरारमध्ये आणि शिरसाटच्या पुढे वज्रेश्वरी रोडला आतमध्ये तीन किलोमीटरला. म्हणजे जसं तुम्ही शिरसाट नाका सोडलात ना तर पुढे सात किलोमीटरला इथे तीन किलोमीटर आतमध्ये राईट मारावं लागतं तुम्हाला. तर मित्रांनो आता थोडे फोटो वगैरे काढतो आम्ही आलोय तर.
हम्म आणि बोल, धमकी देते, धमकी देते अनसबस्क्राईब करे. मित्रांनो दुसरा दिवस आहे आणि आता नाश्ताला आलो. मित्रांनो नाश्ताला आलोय आणि नाश्त्यामध्ये आहे नाश्त्यामध्ये आहे नाश्त्यामध्ये आहे बुर्जी पाव.
अरे यार काका, अरे पण मला अर्धा मला
तू थोडी येते, आम्ही येतोय. नाही तुझा नाही शॉर्ट.
हो, मला तुम्ही सांगा.
नाही, तू घेशील मग माहिती.
आपली सगळी मंडळी नाश्ता करायला आले. राहूया एक दिवस, राहूया एक दिवस. अरे हे का आणलं आपण नाश्त्याला? आपला होता ना घरी नाश्ता. चावला. तर मित्रांनो आता आपल्यासोबत Rohit Gupte सर आहेत, ते आता आपल्याला या कृषी पर्यटनाबद्दल सांगतील की इथे कसं राहणीमान आणि काय आहे सगळं. तर सर्वप्रथम sir, welcome to my YouTube channel.
नमस्कार मित्रा, thank you very much मला तू बोलवल्याबद्दल.
तुमचंही खूप खूप आभार. तर कसं काय आहे इथे सर?
हे कसं आहे, हे मालक गव्हाणकर म्हणून, जे बेसिकली आम्ही कोकणातले, पण आम्ही राहतो वसईला. कोकणातून आम्हाला आणले चिमाजी अप्पाने आणि सेटल आहे.
हो
म्हणून हा तुम्ही बघाल नाही आणि दाखवलं असेलच तुम्हाला की कोकणातच आम्हाला प्रतिरूप द्यायचा प्रयत्न आहे फील. आणि हा कन्सेप्ट कसा आहे, तुम्ही आता याने दाखवलं असेलच की हा कन्सेप्ट रिसॉर्टचा नाहीये. हा कन्सेप्ट आम्ही का आणलाय, कसा आणलाय, तुम्हाला ही जी आमची जागा आहे Rohini Krushi Paryatan Kendra, पहिलं गोष्ट म्हणजे ही महाराष्ट्र पर्यटनाचं आम्हाला लायसन आहे, एम टी डी सीचं. एम टी डी सीचं लायसन कोणालाही जास्त सहजासहजी मिळत नाही. तर ते बघतात काय काय बघतात, तर पहिलं बघतात तुम्ही रिसॉर्ट चालवत नाही आहात ना, का रिसॉर्टचा कन्सेप्ट आणि ह्या कन्सेप्टमध्ये खूप जमीन आसमानाचा फरक.
वेगळा असतो नक्की.
इकडे आमचं कसं आहे, आमचं साडेबारा एकरची जागा आहे ना, त्यात आम्ही Konkan वसवण्याचा प्रयत्न आहे. जवळजवळ सव्वाशे ते दीडशे आमचे आंबे आहेत, सत्तर ते ऐंशी चिकू आहेत, आमचा तीन चार टन चिकू निघतो, भात लावलेला आहे. आता आम्ही आमच्या भाज्या चालू केल्या. का लोकांना हे आवडतंय. कसं आहे म्हणजे आमचा कन्सेप्ट काय आहे की तुम्ही तुमच्या नेहमीच्या हेक्टिक लाईफमध्ये रहदारीतून, तुमच्या कामकाजातून, तुमच्या त्रासातून दोन क्षण निसर्गाच्या सानिध्यात घाला. जेव्हा तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात येता तेव्हा तुम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळते वेगळी आणि एकत्र एकत्र मजा करता येते. त्याच्यामुळे जो धागडधिंगा चालतो शहरात किंवा लाऊड म्युझिक किंवा हे, ते आम्ही इकडे अलाउड करत नाही. कारण काय असतं, लोक आली असतात दुसऱ्या कारणाने, शांततेसाठी. त्याच्यामुळे लोकांना इकडे खूप का आवडतं की तोच तो आजकाल सगळीकडे कॉमन झालेला आहे या गोष्टी.
हो
म्हणून आम्ही थोडंसं असं rustic ठेवलंय, आधुनिकता आणि गावातलं फील. म्हणजे त्यांनी दाखवलं असेल माझ्याकडे कौलारू डायनिंग आहे, लाकडाच्या खुर्च्या टेबल्स आहेत, जागोजागी आम्ही झोपाळे, हॅमॉक बांधलेले आहेत, मचाण आहे. लोकांना हा कॉन्सेप्ट खूप आवडतो. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे नॉर्मल रूम पण चांगले आहेत आणि कॉटेजेस पण आहेत. प्रत्येक गटाला परवडेबल अशा आमच्या जागा आहेत. जेव्हा जेव्हा कधी मोठा ग्रुप येतो आमच्याकडे, दहा जण पंधरा जण. तर नॉर्मली ते छोट्या रूम पण एसी, सगळ्या रूम माझ्याकडे वातानुकूलितच आहेत, एसीच आहे. प्रत्येकाला अफोर्ड होत नाही, तर आमच्या दहा पंधरा जण एकत्र राहायचं असतं. म्हणून आमचे जुन्या रूम पण चांगल्या आहेत. रोहिणी बंगला आहे किंवा सावली आहे किंवा जसं हा इथं राहिलेले कॉटेजेस, कॉटेजेस पण अतिशय सुंदर आहेत आणि सगळे इको फ्रेंडली आहेत. आणि त्याला पण तुम्ही बघाल नीट तर बघाल तर आम्ही जवळजवळ प्लास्टिक अवॉइड केलेलं आहे. आम्ही जास्तीत जास्त लाकूड, ते पण लाकूड कुठलं तर आमच्याकडं त्याचाच वापरलं.
हो.
आणि आणि जे टाकाऊ वस्तू आहेत त्याच्यापासून आम्ही बॉटल्सच्या लाईट केलेले आहेत किंवा सोप केस केलेले आहेत.
हो.
इको फ्रेंडली म्हणजे कमीत कमी सिमेंट वापरलेलं आहे, म्हणजे थंडावा लाग मिळतो रूम टेम्परेचरपेक्षा पण तिकडे थंडावा मिळतो. लोकांना हा फील खूप आवडतो. लोकांना काय झालंय की प्रत्येक जण काय आजकाल गाव कोणाला राहिलं नाही आणि मुंबईच्या जवळ एका तासात ते दीड तासात तुम्ही माझ्याकडे पोहोचता. त्याच्यामुळे लोकांना हा कन्सेप्ट खूप खूप आवडतो. आणि दुसरी गोष्ट घरगुती वातावरण. तुम्ही कुठल्या रिसॉर्टला गेला की तुम्ही बघत असाल किंवा तुम्ही प्रचंड गर्दी तर असते, कानठळ्या बसवणार आवाज असतो, स्विमिंग पूलला फक्त स्लायडिंग असतं. माझे स्लायडिंग नसेल पण माझं पाणी टोटली क्लोरीन फ्री आहे. आम्ही एकही पाण्याचा थेंब क्लोरीन टाकत नाही. क्लोरीनमुळे तुम्हाला डोळे लाल होणार आहेत, स्किन काळी पडणार आहे.
हम्म.
लोकांना हे अतिशय आवडतं. आणि सगळ्यात मोठं म्हणजे घरगुती वातावरण. माझ्याकडे सगळा महिला वर्ग किंवा कर्मचारी वर्ग जो आहे सगळा गावातला आहे, म्हणजे रोजगार निर्मिती पण हा एक फॅक्ट आलेला आहे. आणि एम टी डी सी हेच तर मी तुम्हाला म्हणतो, एम टी डी सीचं म्हणणंच काय की जेव्हा तुम्ही वाढताय त्याच्यावर तुमचा आजूबाजूचा गावाचा विकास झाला पाहिजे.
हम्म. बरोबर.
माझ्याकडे ही जी सगळी मंडळी आहेत, माझ्याकडे जेवण बनवणे, तुम्ही त्याला विचारू शकता जेवण कसं मिळतं ते अतिशय सुंदर घरगुती. म्हणजे उदाहरण द्यायचं राहिलं की आपण जसे गावात जातो, आजकाल तर ॲडव्हर्टाइजमेंट करतो हॉटेलमध्ये, चुलीवरचं चिकन आहे, चुलीवरचं मटण आहे.
हम्म.
आमचं तर हे रेग्युलर चालू असतं. लोकांना ते आणि डोळ्यासमोर आमचं किचन ओपन, स्वच्छता आणि सगळ्या गावातला महिला वर्ग आपुलकीने प्रेमाने जेवण बनवतात. आणि आमची सगळी माणसं तुमची नेहमी विचारपूस करतायत. म्हणजे मी ही गोष्ट मी स्वतः सांगत नाही, तुम्ही त्यांना कोणाला विचारू शकता. त्याच्यामुळे एक प्रकारचं आमच्या बॉन्डिंग होतं, एक रिलेशन्स होतं की आमच्याकडे येणारा जो पर्यटक आहे तो पुन्हा पुन्हा येतो किंवा कोणाला तरी पाठवतो. कारण काय आहे की आपण जे शहरात बघतो एक प्रकारचा दोघांमध्ये अंतर, आपलं घरीचं किंवा हेच फक्त आपण ॲज अ प्रोफेशनली काम करत असतो, त्याच्यात एक कुठली तरी कौटुंबिकता असं फिलिंग्स नाही. पण माझ्याकडे काय असतं, माझे आम्ही आहोतच, त्याच्याबरोबर आमचे जे सगळे कर्मचारी वर्ग, त्याच्यामुळे खूप बरं वाटतं आणि त्यांना पण चांगला रोजगार निर्मिती होते. जवळच्या जवळ काही खिशातून पैसे न खर्च करता एक एक माझ्याकडे कपल्स काम करतात, जोडपी, शेतातली कामं, इकडची कामं, जवळजवळ पंधरा ते वीस हजार रुपये एकेकाचा दोघंही मिळून पगार कमवतात. त्यांची अजून एक गोष्ट, माझ्याकडे मॉब बघाल ना तर सगळे सिनियर सिटीजन, जे ज्येष्ठ नागरिक विश्वासाने येतात माझ्याकडे, का त्यांना असं जवळपास कुठे मिळत.
दुसरी मुलं.
माझ्याकडे महिला वर्ग राहायलाही येतो, का तर एक आपण म्हणू सेफ्टीनेस, सुरक्षितता पण महत्वाची असते. त्याच्या इकडे माझ्याकडे मग अशी म्हटल्याप्रमाणे कुठलंही असं मी मॉब घेत नाही की बाबा की ज्याने बाकीचे मॉब डिस्टर्ब होतील, त्रास होतील त्यांना. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट कशी आहे की माझ्याकडे रोटरी क्लब, लायन्स क्लबचे मेंबर आलेले असतात कुठेतरी पिकनिकला. आणि का असतं, प्रत्येकाची इच्छा असते की जे आपण दान देतोय ते कुठल्या तरी चांगल्या हातात गेलं पाहिजे.
ओके.
त्याच्यामुळे ते वाट बघत असतात. आमच्याकडे छोटे छोटे पाडे आहेत जे अजूनही गरीब आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या हातात ही चांगलं म्हणून म्हणून आमचे आमच्याकडे कर्मचारी आहेत, ते स्वतः रोटरी क्लबवाले माझ्याकडे येतात. मग काय चादर, कपडे, दिवाळीचे कपडे, फराळ, मुलांसाठी पुस्तकं, इव्हन आमच्याकडे आरोग्य शिबिरं पण भरवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आरोग्य शिबिरं म्हणजे आमच्याकडे जे दवाखाना हॉस्पिटल्स आहेत वसईला किंवा ते स्वतः एक किंवा डॉक्टर्स आले असतात माझ्याकडे, बा त्यांना कुठेतरी गरिबांना हे करा, म्हणजे म्हणजे I camp किंवा ब्लड ब्लड चेकिंग हे सगळं इकडे आम्ही कंडक्ट करतो आमच्याकडे का-, काही विनामूल्य.
अरे वा.
इव्हन आमच्याकडे जिल्हा परिषद, आमच्याकडे शाळेच्या पिकनिक पण शैक्षणिक सहलासाठी येतातच येतात आणि जिल्हा परिषद शाळेचे मुलं येतात, त्यांना आम्ही सगळं इकडे बसवतो, तुम्ही डबे आणा, खा, फिरा. आम्ही एज्युकेशन टूरला पण चांगल्या मुलांना जे शैक्षणिक त्यांच्या पुस्तकात एक पुस्तकाबाहेरचं पण ज्ञान मिळतं की माझ्याकडे नर्सरी अतिशय सुंदर आहे, गांडूळ खत प्रकल्प आहे, अ, ठिबक सिंचन योजना आहे, पाणी अडवा पाणी जिरा प्रकल्प आहे.
अरे वा.
लोकांना हे सगळं या गोष्टी बघायला मिळत नाहीत एकाच ठिकाणी मुलांना, ते तर होतंच. त्याच्यानंतर आता इकडची जी मुलं आहेत त्यांचे शिक्षक, त्यांचे पालक कमी शिकलेले असतात, पण ते मुलं शिकलेले असतात, पण त्यांना फ्युचरमध्ये काय करायचं गाईडलाईन देणारं कोणी नसतं त्यांना मार्गदर्शन करायला. तर इथे जी काही गावातली आमच्या इकडची जी मुलं शिकलेली आहेत ते त्यांना जो दुसऱ्या चांगल्या एक्सपर्ट लोकांना माझ्याकडे आणतात आणि त्या मुलांना बोलवून त्यांना चांगलं मार्गदर्शन करतात. ते पण आम्ही त्यांना राहायला देतो, जे आलेले असतात जे एक्सपर्ट लोक ज्यांना माहिती असतं. म्हणजे कुठेतरी आपण नुसतंच हा म्हणजे बिझनेस करायचा आहे, पण बिझनेसबरोबर आपल्याला सामाजिक बांधिलकी पण आम्ही जपतो.
ओके.
त्याच्यामुळे हा आमच्याकडनं फार लोकांना आवडते या गोष्टी. त्याच्यामुळे आणि हा कन्सेप्ट खूप जुना आहे, म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस वर्षाची लोकांची मेहनत आहे. तुम्ही बघाल, तुम्हाला त्याने दाखवलं असेल जी झाडं फुलं बघता हिरवं हिरवं, त्या शून्यातून विश्व निर्माण केलंय. ज्यांनी मेहनत घेतली ते बिचारे म्हातारेही झाले, पण जी महत्वाचा होता की ही शून्यातून विश्व निर्माण करणे काय तुम्ही इकडे बघू शकता.
अरे बापरे.
आम्ही फांदी तोडताना झाडाची काही करताना फार विचार करतो, लहान मुलासारखं आमच्या लोकांनी त्यांना जपलेलं आहे, म्हणजे माझ्या लोकांनी की आमच्या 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 अगोदरच्या लोकांनी.
ओके. जबरदस्त.
त्याच्यामुळे इथे तुम्हाला इतकं छान वाटेल की पंचवीस वर्षापूर्वी काही नव्हतं, म्हणजे आपण म्हणू माळरान होते, फक्त तिकडची जी जुनी अमराई आहे ना ती होती, बाकी सगळं आम्ही पिचिंग केलं.
अच्छा. ओके.
तिथे जमान सपाट नव्हती, डोंगराळ होती, लोकांनी पिचिंग केलंय तिथून.
हो.
आणि परत गावापासून आता तरी ठीक आहे सगळ्या आपल्याकडे आता अवेलेबिलिटी झालेली आहे आता, तेव्हा वीस वर्षापूर्वी काही नव्हतं. तिथून स्किल्ड वर्कर आणायचे, इथे कामं करून घ्यायची लोकांकडनं. अजूनही आम्हाला तो त्रास असतो, मेंटेन करणं, जंगल आहे, पाऊस असतो, या सगळ्या गोष्टीवर मी मात करत असतो. आणि सगळे माझे कर्मचारी वर्ग त्यांच्याशिवाय हे कोणी शक्यच होणार नाही. आणि माझ्याकडे येणारे पर्यटक, पर्यटक आले तरच आम्हाला लक्ष्मी मिळणार आहे, त्याच्यातून आम्ही सगळं करू शकतो. पण पर्यटकांना खूप आवडतं आणि सगळे चांगले चांगले पर्यटक येतात, म्हणजे मराठी ऍक्टर्स पासून पण सगळे येतात, त्या जवळ आहे मुंबईच्या, आणि हा कन्सेप्टच फार वेगळा आहे, लोकांना खूप खूप आवडतो.
हं. हं.
तुम्ही एकदा या, जेवणाचा आस्वाद घ्या, राहण्याचा आस्वाद घ्या, आमच्या विचारपूस हॉस्पिटलचा आस्वाद घ्या, खूप खूप तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही आल्यानंतर आमचं कामच आहे आमचं farm टूर देणं. खूप छान छान आमच्याकडे वस्तू आहेत आणि आमच्या स्वतःचे प्रोडक्ट्स पण असतात, म्हणजे बायकांना दुसरं म्हणजे कोकम सरबत पण जे बाय प्रोडक्ट्स म्हणतो, ओके.
अच्छा.
आणि इकडचे जे वारली पेंटर आहेत किंवा इकडचे जे वारल्या माणसं आहेत, बायका आहेत, ज्या बांबूंपासून वस्तू बनवतात, त्यांनाही आम्ही एक प्लॅटफॉर्म देतो, त्यांनाही त्यांच्या वस्तू चांगल्या ठिकाणी विकता येतात. या सगळ्या गोष्टी आहेत, नुसतं काम आणि पैसा आणि आमचं हे, त्या सगळ्यांचा आम्ही मेळ घालण्याचा प्रयत्न करतो.
खूप छान.
हां, तुम्हाला नक्की आवडेल आणि दाखवलं असेलच, जेवणापासून राहण्यापासून सगळं सगळं आमचं छान आहे. तुम्ही एकदा नक्की आमच्याकडे व्हिजिट करायला, आम्हाला नक्की आवडेल.
आणखी एक विचारायचं राहिलं की प्रत्येक घराला म्हणजे प्रत्येक होमस्टेला तुम्ही जशी नावं दिलीत, विश्रांती, त्याच्यानंतर वैभव, एकांत झालं, प्रभात झालं, तर ही संकल्पना नक्की काय होती?
नावं दिली आहेत. हां, हम्म. ही कशी आहे माहिती आहे का, की आमच्या सगळ्यांच्या डोक्यातून आलेली आहे. म्हणजे कसं आहे की आता मी तुम्ही तुला तुम्ही अजून एक बघाल ना, तर माझ्याकडे प्रत्येक वास्तूमध्ये अंतर आहे.
हो, हो.
माझ्याकडे दोन कॉटेजेस पण छान छान आहेत, दोन मोठ्या छोट्या कॉटेजेस.
हो.
आणि कसं आहे की बाबा की आता एक लोकांना एक थोडं आपण आपण नावाने हाक मारलं की नेहमी आवडतं ना कोणाला पण, <laughs> नाही का, अरे आणि तुरे बोलण्यापेक्षा एकदा.
हो, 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 हो. <chuckles>
म्हणून मी कधी पण बघायला पहिलं नाव विचारतो मुलं लोकांना. तर कसं असतं की तो एक आपलेपणा येतो. आणि कसं तसंच म्हणे आपण कसं आपलं आपण राहतो त्या बंगल्याला किंवा घराला किंवा बिल्डिंगला नाव तर असतंच ना.
हो. हो.
कारण काय असतं, माझ्याकडे दहा ते अकरा रूम्स आहेत आणि प्रत्येक रूमचे एक काहीतरी वेगळेपणा आहे.
हो.
तसा एक वैभव आहे, कौलारू किंवा वारली पेंटिंग किंवा त्याला आम्ही कोकणातला फील दिलेला आहे, किंवा एकांत आहे. एकांत म्हणजे काय ठेवलं की ते खाली आहे आणि एकांत वासात आहे म्हणून एकांत.
अच्छा, असं. अरे वाह!
आता प्रभात त्याच्या बाजूला एक बाजूला कॉटेज आहे.
हं.
प्रभात नाव, प्रभात म्हणजे काय तर सकाळ, जिथून सूर्योदय दिसतो म्हणून प्रभात नाव.
सकाळ. बरोबर.
किंवा ही आमचं एक रोहिणी बंगलो. रोहिणी म्हणजे आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, रोहिणी आमच्या आजीचं नाव, बिचारी वारली, त्याच्यावर तिची कृपा. सगळ्यात आमचं पहिलं जे आमची वास्तू निर्माण झाली ही रोहिणी. रोहिणी आहे. किंवा निवांत आणि विश्रांत दोन कॉटेज आहेत. आराम, निवांताचा अर्थ काय आणि विश्रांताचा काय, आपण आराम करायला येत आहे, निवांत विश्रांत नाव ठेवलेलं आहे. सूर्योदय आम्ही एक छोटंसं नाव ठेवलं, जिथून सूर्य सूर्योदय छान दिसतो असे म्हणून मुद्दाम. आणि लोकांना जेव्हा एकदा लोक येतात आणि आम्ही जेव्हा व्हिडिओ पाठवतो, काही पाठवतो, तर लोकांना कळतात हे रोहित दादा हे कॉटेज कुठे आणि हे कॉटेज. एकदा तुम्ही आल्यानंतर तुम्हाला बरीचशी आयडिया येते, रोहित निवांत कुठे, विश्रांत कुठे. तर ते लोकांना मी सांगतोय विश्रांत हे निवांत. म्हणून आम्ही बुकिंग करताना पण बघा, विश्रांतचं बुकिंग झालेलं आहे, ते आम्हालाही बरं पडतं. काही एकदम कॉमन असलं की आमची माणसांना पण कुठे कुठलं बुकिंग कुठे गेलं हेही कळत पटकन, म्हणजे मिसअंडरस्टँडिंग पण होत नाही त्याच्यात.
हो.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मी जी वास्तू जिथे उभारली आहे जिथेतून होतं म्हणून आम्ही म्हटलं आता वैभव, आता वैभव का दिली, मजेशीर त्याची कहाणी आहे वैभवची, की वैभव मांगले नोन ॲक्टर आहे, तुम्हाला माहिती आहे. वैभव मांगले हा आमच्याकडे फार जुना आमचा गेस्ट किंवा आमचे हे पण कमी आठ दहा वर्ष येत आहेत ते.
हो, मराठी आहे. अरे वाह!
जेव्हा थोडं कमी होतं काय नव्हतं तेव्हापासून ते येत आहेत. म्हणून आणि आला की त्याला कोकणातला फील, कोकणातला असल्या कारणाने त्याला कोकणात त्याला इकडे जागाही घ्यायची होती पण नाही जमत, म्हणून म्हटलं चला तुमचं आम्हाला कुठल्या त्या वास्तूला कोकणातलं नाव द्यायचं म्हणून तुझं नाव द्या म्हटलं, म्हणून आम्ही त्याचं नाव वैभव दिलेलं आहे.
अरे वाह!
वैभव मांगले हा नेहमी येतो माझ्याकडे वर्षातून दोनदा तीनदा आणि तिथेच ते राहतात. आणि त्याच्यामुळे आणि त्याला मी फील पण तसाच कोकणातला दिलेला आहे. कौलारू किंवा त्याला आतून वार बाहेरून वारली पेंटिंग किंवा त्याला बाहेरचा जो अंगण आहे त्याला चिऱ्याचं बांधकाम, तर लोकांना वाटतं कोकणातलं छोटंसं कसं घर असतं आपलं टुमदार तसं.
घर आहे.
त्याच्यामुळे प्रत्येकाला अशी वेगवेगळी अशी आम्ही नावं त्याच्यामुळे आम्ही दिलेली आहेत.
खरी खरंच असं वाटलं नव्हतं जेव्हा आम्ही पण आलो असं वाटलं की हे अशी का नाव देतात, कारण ॲक्चुअली आपण कुठे जातो तर तिकडे असं रूम नंबर वाईज नाव असतं, एकशे दोन, एकशे तीन, झिरो झिरो.
हम्म. बरोबर बरोबर.
पण खरंच असं इंटरेस्टिंग स्टोरी असेल असं वाटलं नव्हतं.
हम्म.
खूप छान अशी माहिती दिली तुम्ही.
<laughs> म्हणून आम्ही काहीतरी वेगळं नाव दिलं. आणि कसं की जरा या म्हणजे आपल्या रोहिणी पर्यटन केंद्राला साजेसं नाव दिलं पाहिजे.
हो.
मी इंग्लिश नाव दिलं नाही एक पण, कळलं की नाही.
हो, सगळी नावं मराठीमध्ये.
सगळी मराठी आहेत आणि त्याला साजेशी आहेत ज्या कॉटेज जेकडे आहे तसं.
हो. साजेसं. ॲक्चुअली जसं तुम्ही एकांतचं सांगितलं, प्रभात सांगितलं.
एकांत शांतता आहे, त्याचे प्रभात आहे, वैभव सांगितलं मी तुम्हाला, निवांत आणि विश्रांत खाली आहेत समोर आराम करायला एक सावली म्हणून दोन छोट्या रूम्स आहेत, छान त्या सावलीमध्ये आहेत म्हणून त्याला मी सावली रूम दिलेली आहे.
हो. हं. अरे वाह!
अशा या सगळ्या नावं आम्ही हे केलेली आहेत.
स्टोरीज आहे. Okay. Thank you Gupte sir की तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल.
अरे बस क्या, या कधी तुम्ही या. Thank you.
येऊ पुन्हा नक्की. आता आमचं निघायची वेळ झाली, पुन्हा येतो.
नक्की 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 या परत पुन्हा एकदा.
हो.
आणि कुठल्याही सीझनला आहे माझ्याकडे तुम्हाला आंबे मिळणार, चिकू मिळणार, सगळं गांडूळ खतावर आधारित, भाज्यापासून सगळं
हो. अरे वाह! मग ओके. मग ते सगळं त्या साइडला असेल ना?
खाली आहे आमचं त्या साईडला.
चालेल, मग आता जाऊन बघतो मी थोडे हे घेतो.
हो येस, हो येस, Okay चला बाय, thanks thanks.
चला, thank you. <chuckles> ओके, तर मित्रांनो आता ना निघायची वेळ झाली आहे. हो दमलो, आता आवरायचं पण बाकी आहे, थोडं आवरतो पटपट आणि मग डायरेक्ट आपण निघताना भेटूया किंवा बाईकवर भेटूया. आपलं निघायचं कामच एकदम भारी असतं. तर इंटरेस्टिंग नावं सांगितली. प्रभात म्हणजे इथून आपल्याला सूर्योदय बघायला भेटतो, इथून सकाळ होते. आणि हे एकांत एकदम शेवटीला आणि एकामध्ये आहे म्हणून. हे प्रिशा चालली तू,
सनी, आजू आणि आजू त्यातले बाहेर जाऊ, नेटवर्क भेटेल तोपर्यंत.
घे घे हा घे.
A few moments later.
तर बाय बाय रोहिणी farm. छान होतं ना, मस्त होतं ना, एकदम सुपर होतं.
हा
बसला ना तू बरोबर?
हा बरोबर.
ओके हा. तर मित्रांनो आता निघालोय घरी जाण्यासाठी. चेकआउट साडेदहाचा झाला आमचा. एक काल लेट आलो, आज लेट निघालो. <laughs> काल आम्ही दोन पर्यंत आलेलो आणि आज चेकआउट पण एक पर्यंत झाला. खूप सुंदर आणि घरगुती प्लेस तुम्ही म्हणू शकता. म्हणजे असं जाताय तुम्ही कुठे farmhouse ला, जो टिपिकल जी मजा येते ना त्याच्यापेक्षा थोडी वेगळी मजा होती इथे. जरी बाहेरचं प्लेस असलं तरी घरातलाच फील आला. जशी त्यांनी सर्व्हिस दिली आपल्याला ती अतिउत्तमच होती, त्याच्याबद्दल काही असं कंप्लेंटच नव्हती आणि खूप काही सुखसुविधा होत्या. तर नक्की व्हिजिट करा. आता आम्ही घरी जातोय, माझ्यासोबत प्रतीक आहे, जीजू आमचे, अज्जू, विधी आणि सौरभला आणतोय. तर प्लॅन असा झालाय की श्रुती आणि प्रज्ञा जाईल आता नालासोपाराला ओलाने, त्याच गाडीत बाय प्रतीक आणि सौरभ हे सगळे उतरतील, अन्वयी विधी शिरसाट फाटा आणि तिथून ते ओलाने जातील बांद्रा. तर असा प्लॅन झालाय, म्हणजे एक गाडी जाईल बांद्राला, एक गाडी जाईल नालासोपारा. तर पाऊस थांबलाय, पावसाने एक मेहरबानी केली आमच्यावर की पाऊस थांबलाय. निघालो आता घरी. तर मित्रांनो ही पण व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर लाल कलरचं सबस्क्रायबरचं बटन दाबून बाजूची बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. शिरवली एक किलोमीटर. भेटू आता पुन्हा नवीन एका भागामध्ये, एका राईडमध्ये, ट्रेकिंगमध्ये, भटकंतीमध्ये. तर चला निरोप घेतो. बी सेफ आणि राईड सेफ. आणि हा आमचा नोव्हेंबरमध्ये जुलैची मजा. झोपाळा खेळ, खेळ झोपाळा खेळ. चला प्रतीक सांभाळून जा, चल सांभाळून जा आता.
हा चल सावकाश जा, फोन करा पोचला तर.